नमस्कार. मदर ऑफ कोरिओग्राफी हा किताब मिळवणारी बॉलिवूड डान्सर म्हणजेच सरोज खान. त्यांनी बॉलिवूडमध्ये स्वतःची अशी वेगळी ओळख निर्माण केली आहे. सरोज यांनी संपूर्ण करिअरमध्ये तब्बल दोन हजारहून अधिक गाण्यांसाठी कोरिओग्राफर म्हणून काम केले होते. आज जरी त्या आपल्यात नसल्या तरी त्यांच्या आठवणी आणि त्यांची कला आजही प्रेक्षकांच्या मनात जिवंत आहे. बॉलिवूडमधील सगळ्या कलाकारांना आपल्या तालावर नाचवणाऱ्या सरोज खान यांचा प्रवास अतिशय संघर्षमय होता. सरोज खान यांना अगदी लहान असतानाच म्हणजेच वयाच्या अवघ्या तेराव्या वर्षी लग्न करावे लागले होते. तेही अठ्ठावीस वर्षांनी मोठे असणारे डान्स मास्तर सोहनलाल यांच्याशी. लग्नाच्या एका वर्षातच त्यांनी एका मुलाला जन्म दिला. त्यानंतर त्यांना एक मुलगी झाली. सगळं काही आनंदात सुरू असतानाच अवघ्या आठ महिन्यात त्यांच्या मुलीचे निधन झाले. याच काळात त्यांच्या पतीने देखील त्यांची साथ सोडली. सरोज खान यांच्या मुलीचे निधन झाले तेव्हा त्यांच्या आयुष्यातील सर्वात कठीण काळ सुरू होता. पण त्यांनी कधीही आपल्या आयुष्यातील दुःख इतरांना सांगितले नाही. आठ महिन्याच्या मुलीचा दफनविधी उरकल्यानंतर त्यांना लगेचच कामावर परतावं लागलं होतं. हरे रामा हरे कृष्णा या चित्रपटातील गाण्याच्या शूटिंगसाठी त्यांना बोलावण्यात आले होते. सतरा जून दोन हजार वीस रोजी त्यांना श्वास घेण्यास त्रास होत असल्याने रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र तीन जुलै दोन हजार वीस रोजी त्यांना हृदयविकाराचा झटका आला व यातच त्यांची प्राणज्योत मालवली. पोटच्या मुलीचे निधन होणे हे प्रत्येक आईसाठी असह्य गोष्ट आहे. मात्र अशातही त्यांनी आपले काम हे प्रामाणिकपणे साकारले व हा चित्रपट देखील रंगभूमीवर प्रचंड गाजला. तर तुम्हाला सरोज खान ह्या आवडायच्या का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन अपडेटसाठी Y N Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.